गाजरमध्ये व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणामध्ये आहे, व्हिटॅमिन सी पण आहे, त्वचेसाठी छान आहे, केसासाठी छान आहे आणि स्नायूसुद्धा मजबूत होतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. जेवणाच्या ताटामध्ये जर कोणती koshimbir समजा नसली तर आपलं जेवण व्यवस्थित जात नाही. थोडी तरी तोंडाला लावण्यासाठी कोणती तरी koshimbir अशी आणि हिवाळा स्पेशल आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गाजर मिळतात, म्हणून आज मी तुम्हाला गाजराची अशी खट्टी मिठी अशी koshimbir करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आहे, 2 मिनिटामध्ये होणार आहे, याला काही जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला आता ही रेसिपी कशी करायची तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये गाजर भरपूर प्रमाणामध्ये खा, कच्चे खाल्ले तर अतिशय चांगले आहे. आता मी गाजराची वरची साल काढून घेणार आहे, कारण त्याला बारीक बारीक मुळे असतात, केस असतात, ते कसे खायला चांगले लागत नाही. बघा अशा प्रकारे पूर्ण मी काढून घेतलेलं आहे आणि मी 2 गाजराचा इथे उपयोग करणार आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, आता मी बारीक अशी किसणी घेतलेली आहे मध्यम, आणि त्यावर आपल्याला किसून घ्यायचं आहे. बारीक असा किस काढून घ्यायचा. आता दोन्ही गाजरचा मी तसाच किस काढून घेतलेला आहे बघा याप्रमाणे. नंतर आपल्याला एक मूठ अशी शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर शेंगदाणे आपल्याला भाजायचे, म्हणजे आतपर्यंत शेंगदाणे छान भाजले जातात. आणि नंतर मग त्याचं कवर जर निघालं तर समजायचं की आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. बघा त्याचे सालसुद्धा निघत आहे, म्हणजे शेंगदाणे छान नंतर थंड करायला ठेवायचे. थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढून घेतल्यानंतर जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या ह्याच्यामध्ये. आता एका बाउलमध्ये गाजराचा किस घ्यायचा आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, किंवा तुम्ही जास्तही टाकू शकता, पण उरलेला मी बाजूला ठेवला आहे, फक्त 3 चमच टाकलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर भरपूर टाकायची. आता इथे कोथिंबीर अर्धी वाटीच्या जवळजवळ टाकलेली आहे. आता एका आपल्याला तेल फोडणी करायचं, आपल्याला फोडणीत लावायची, म्हणजे अतिशय टेस्टी येते. मग तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची आणि एक मिरची चिरायची, मिरचीचे तुकडे, आणि नंतर थोडंसं त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आणि ती फोडणी आपल्याला या गाजराच्या ह्याच्यावर आपल्याला टाकून द्यायचं आहे. तुम्ही कच्चेसुद्धा हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आणि त्याचमध्ये आपल्याला काळ्या मिरीची पूड ती पण टाकायची आहे आणि काळं मीठच टाकायचं. तसं साधा मीठचंसुद्धा वापर करू शकता, पण काळ्या मीठने टेस्ट अतिशय छान येते. आणि थोडीशी साखर टाकायची, साखरनेसुद्धा टेस्ट अतिशय छान येते.
आणि नंतर आपल्याला लिंबू पिळायचं. जर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही साखर नका टाकू, परंतु साखर टाकल्याने टेस्ट अतिशय सुंदर येते. आणि सगळं आपल्याला साहित्य कसं एकत्र करून घ्यायचं आहे. बघा किती सोप्या पद्धतीने आज मी सांगितलं आहे. अशी koshimbir आपण कसं ताटामध्ये वाढली तर आपलं जेवणसुद्धा चांगलं होईल आणि आपल्या पोटामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सीसुद्धा जाईल. म्हणून गाजराचा उपयोग जास्तीत जास्त करायचा. बघा किती सिंपल पद्धतीने मी तुम्हाला ही koshimbir करून दाखवली आहे आणि ही खायलासुद्धा अतिशय छान आणि टेस्टी लागते, खूपच सुंदर लागते. तुम्ही एक वेळा ही नक्की ट्राय करून बघा आणि करून बघा. बघा मी तर खाऊनच दाखवते, पण तुम्ही मात्र नक्की करा. खूपच सुंदर आणि छान अशी झालेली आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत परत आपण भेटू.